आळे आहे पण आजची अमावस्या आहे ना, आता अमावस्याला काय राहते, पांढरे अंडे.
कालची आळी.
आज अंडे देते ना ते.
हा, आजचे अंडे घातले ते.
आज अंडे घातले ना, गॅस पाहायचं नकारात ते पाक ते मरून जाते, त्याच्यामुळं आहे ते.
जण पाहिले मी आमोशाला बिना औषध मारणार ते. आणि माझा तर मारणार आहे पण पण लग्न.
बापरे, सरकी तर काय रे एक मा ए, खरं याच डेव्हलप माय हे सध्या मला म्हणे का जे हरभऱ्याचं वावर आहे त्याच्या सरकी उठत नाही, मायला माही सरकी नाही उठ राहिली.
आणि हे काय होतं?
हे बी हरभऱ्याचं, पण माझ्या वावरात कोण नाही उठवले बाय पण तरी.
त्यांना.
या ना आज कस केलं जपान आश लावली मध्ये डायरेक्ट सरकी नाही तास नाही, म्हणजे काय जे डेमो काय येऊ?
ये ये.
हं?
न रे.
म्हणजे?
हे न रे, त्याचे फुलं तोडायचे आणि याला घासायचे.
मादी कुठे, म्हणजे प्लॉट कुठलो रे याचा?
मादी.
यो प्लॉट कुठे? इकडून प्लॉट आहे का?
ह्यो काय प्लॉट?
हां.
हे याचे फुलं तोडायचे.
आणि ते पलीकडचं काय ते लावले ते ते सरकी आहे.
हे टुरिस्ट तास बसून अलीकडे 4 तास ये ना.
आता या ना अशी या ना त्या ना लावली त्याचे झाडू उपटून फेकणे का बादमध्ये?
याच्यात रोगींचं निघतं ना.
कसं?
त्याला पावडर राहील ते उपटून टाकायचं ना.
याच्यात का? यो प्लॉट मायको कंपनीचा आहे का?
हो.
बापरे, अरे हे लय मोठं आहे ना. अरे बाप, एवढं हो याला तर 4 क्विंटल कापून निघाल तीन
5 क्विंटल त्यावर काढ नाही राहिले.
5 क्विंटल म्हणजे तीन पाचशे 15, 1.5 लाखाचा कापूस एवढ्याशा वावरात.
1.5 लाख, 5 क्विंटल केवढं दूर आला?
काय भाव आहे?
30,000.
तीन पाचशे 15. अरे बापरे, ही 335.
5 क्विंटल काढण्याचे म्हणते आपल्याला.
335 आहे की?
चांगलं झालं बाबा, पाचच्यावर काढसान तुम्ही. तुम्ही झोपायला इथंच राहसान.
खरं हे 335 मध्ये बी तर सगळं हे टप्पे टुप्पे बसले याचे.
हो, हे इथं थांबली होती ना साहेब.
कोण?
पाणी आलं.
खरं लय दाट होती, आता मस्त पातळ झाली. कस कोळपली रे?
चारदा चारदा आणली ना.
म्हणजे तू कस म्हणे ते एक दाणी दोन दाणी कस करणं लागले?
डबल आणलं ना.
म्हणजे म्हणून त्याला काय म्हणते?
बीज बदल.
म्हणजे आणि तिकडून आणलं डबल.
तिकडून आणत गेलं. तिकडून एक पट्टी सोडून आणलं की मग बीज बदल. म्हणजे हे ज्या पट्टीत आणलं ना आपण, त्याच पट्टीत नाही, दुसऱ्या पट्टीत येतं. पट्टी बदलून त्याला म्हणते बीज बदलून.
म्हणजे ही पट्टी सोडून दिली, इथून चालू केलं डबल.
इथून डबल झाली गेलं, हे सोडून दिली.
ते या मेरापासून डबल तिकडे नेलं.
हा, तेव्हा ती पट्टी बदलून त्याला बीज बदलून.
हो, त्याला काय मग या मेरावर टेकवलं डबल या याच्यात न्यायचं आणि त्या मेरावर डबल आणायचं. ये फुले दुर्वा गवताचा भंडार. आता लोकांच्या साहेबीने पाहू राहिलो फक्त मी.
अरे या साहेबीनी पेरल्या का माझे मला म्हणे कोळपा आण नाही. याच्यात 14 त्या एक हिरी कोळपे चालते हो याच्यात बी. 14 त्या बाबा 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 बाबा, साहेबी नाही का कुठे येऊ? तोबा तोबा तोबा, बिस्मिल्ला रहमान रही. अरे काय आता याला बनाट्या कुठून आणावा आता?
बंद काय करत ते थोडी पडून राहिला.
हा.
पडून थोडी राहिलं.
अरे तुला फुले किमियाचं बी दिलं होतं म्या ती हे पाय, पलीकडचं फुले किमियाचं तास आहे, किलेरू गेले हे तास इकडचं. हा, आता तो आकाशी साहेबीन आता याच्यात एक क्लिअर तास होते पहिले, याच्यात तुटा नव्हत्या, पाणी सोडेल नव्हतं, तो दुसरी लावून दिली याच्यात.
उपटून घ्या गेले.
युरिया का ना? फेर फटका. अरे बाप, काय भारी वातावरण. लोक आहे. सगळे लोक शेतात आहे. 335.
बिघा बस्तीस. किती कमेंट झाले तुला? नुसतेच फोटो पाहतो.
कमेंट.
काही येतं का नाही?
लाईव्ह चालू आहे ती. मी अजून बोलत होतो पण बोललो नाही मी जास्त. ती कालीट.
पाय लागतं का तिकडून मक्का यार नाही काय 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 पाय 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 पाय.
कुठं बरं जातो आता?
आपलं काय आलं?
आलं राहिलं आता सगळं.
तक्रार गाणे आपल्याला. अरे माम हिम हिम शुभ माला गुल्ला नाही काय. एक नंबर काही कास्तकार आणि असं तू बोंबला तुम्हाला ढेकत घेऊन जातो का? गमत नाही काय.
दर मोबाईल व्हिडिओ शूटिंग चालू आहे का? बंद करायचं.
काय करतो?
मी पाय जसं चाल ना, चाल रे बाबा.
दिसून राहिला ना तू. हा, आता खाली पाय ना काही.
आता येऊ राहिला. काय पाहायचं खाली?
कसं उगेल हे, कसं होईल हे?
काय उगेली ती हरणान खाऊन घेतली, पाण्याचा फटकारा कमी पाडला आमच्याकडं.
बंद करायची का? हरणांनी खायला ते पाण्याचं होईल ते हरणांनी खायला.
पाण्याचा फटकारा दुसरा.
आता आता जोरात येणार बरं मागून होय लवकर रान पळत पळत जाऊन झालं. हां, बंद करू का?